आमच्या गावा वाड्यामध्ये ते तुळशीचं लग्न, अमुक तमुक, आवळी भोजन हे सगळं चालायचं. ते सगळं मंत्र ऐकून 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 माझे बरेचसे पाठ झालेले आहेत. त्यामुळे मी थोडीफार भिक्षुकी करू शकेल. पण काय रिटायर झाल्यावर तेवढी वेळ नाही आणि पेन्शन मिळाल्यामुळे. पण हे असं वातावरण मी एकीकडे भोगलं, एकीकडे शेतातले रानातली कामही करायला लागली. कारण आमचे आजोबा कोणाला स्वस्थ बसू द्यायचे नाहीत फुकट असं.
हं. हं.
त्यामुळे काय सरवा वेचायचा असू देत, पाणी धरायचं असू देत, मोडणी करायची असू देत, खळं सारवायचं असू देत, म्हणजे आता हे शब्दही नाहीत कारण आता यंत्रांनी सगळी कामं व्हायला लागलेली आहेत.
यंत्र.
तर हे सगळं आम्हाला करायला लागत होतं तिथे. आणि धाक असायचा तरी सुद्धा की आपल्या कामावर लक्ष आहे कोणाचं तर कोणाचं तरी. एकीकडे राना शेतातली कामं, गावातली मुलं मुली मित्रमैत्रिणी असायच्या, गावात तमाशे व्हायचे. आमचे मोठे चुलत भाऊ तमाशे बघायला जायचे. मग आम्ही घरातल्या लोकांचा डोळा चुकून, विशेषतः मी जरा जास्त बंडखोर होते सगळ्या भावंडांच्या मध्ये, बाकीची भावंड लहान होती अजून, तर मी त्या माझ्या एका मोठ्या चुलत भावाबरोबर तमाशा बघायला जायचे आणि तो कनाती अडणार, तमाशा करणार.
हं. हां. हं.
उघड उघड प्रवेश करायची बंदी होती महिलांना नाही आणि त्याला पण नाही, तोही अजून तसा लहान होता, त्यामुळे ते पडदा बाजूला करून वगैरे असले उद्योगही तिथं गावाकडे केलेले आहेत.
म महिलांना म त्याला.
सगळ्या त्या मित्रमैत्रिणी असायच्या, त्यांच्या गप्पा पण जोरदार असायच्या. तर असं संमिश्र वातावरण, म्हणजे एकीकडे ज्याला आपण उच्चवर्णीय वातावरण म्हणता येईल असं पुण्याला होतं ते, आणि गावाकडे गेल्यानंतर शेतीनिष्ठ असं वातावरण.
हं. आता.
म्हणून मला कोणी विचारलं तर मी एक वाक्य सांगते, माझा जन्म अर्धकृषीनिष्ठ अवस्थेमधल्या घरात झाला.